खरंच खूप धन्यवाद फिल्म सिटी मुंबईचे, कारण यावर्षी दोन फिल्म त्यांनी सिलेक्ट केल्या आणि फिल्म बाजारचा श्री गणेशा आपल्या श्री गणेशा या सिनेमाने केला. So that was a very touching moment for all of us. आणि मी दरवर्षी येत असतो इफ्फीला. सो यावर्षी माझी फिल्म आहे, तो स्पेशल मोमेंट आहे आणि एस्पेशली फिल्म बाजारमध्ये आहे ती स्पेशल मोमेंट आहे. मस्त मस्त इफ्फीमध्ये खूप सुंदर प्रतिसाद मिळाला. हाऊसफुल होता आमचा शो, कारण पहिल्याच दिवशी अ, पहिलाच अ, श्री गणेशा यांचा देखील श्री गणेशा होता. सो ह्याच सिनेमाने केला आणि त्यामुळे मला अपेक्षा होती की लोक येतील, पण हाऊसफुल झाला. आणि बेसिकली हा जो प्लॅटफॉर्म असतो हा फिल्मच्या तुमचं जे सिंडिकेशन असतं किंवा सॅटेलाईट राईट तुमचे नसतील गेले किंवा ओव्हरसीज राईट असतात, बरेचसे वर्ल्ड राईट असतात, ते ओपन असतात. सो आमचे ॲमेझॉनला तर आहे फिल्म, पण इंडियासाठी आहे. सो वर्ल्ड राईट आमचे ओपन होते आणि सॅटेलाईट पण ओपन आहे. सो त्या अनुषंगाने बऱ्याचशा मीटिंग्ज आमच्या झाल्या, एक दोन स्टुडिओजनी अप्रोच केलं. सो तो एक फायदा ऑफिशियली सिलेक्ट झाल्याचा आहे की इथे लोकांनी येऊन फिल्म पाहिली, अ, जे सेल्स एजंट असतात बाहेरचे ते येऊन बघतात.